संदीप, हा तुमचं संदीप आणि तो शांताराम.
हम्म.
शांताराम, रवी.
हा आणि मग आता आम्ही ओळखत आहे सगळं का काय.
हे बाबा भेटलेत आम्हाला आता.
माझं वसंत मोडवे मी.
माहिती आहे.
हा, बरोबर.
तर गावची लोक बघा कशी आम्हाला ओळखतात, पण आम्ही तुम्हाला ओळखलं नाही आहे ना.
हा हा मग बघा बरं.
मग आता यांनी अचूक सांगितलं एकदम की तुम्ही काही वर्ष वरती शेतीमध्ये राहायला होते आणि खरंच होते.
हा हा शेती ते काय आपलं.
तो तो काळ एक पंचवीस वर्षापूर्वीचा काळ होता.
नवीन लग्न झालं तेव्हा,
हा
नवीन.
नवीन लग्न झालं तेव्हा आम्ही दोघं जण वरती होतो,
दोघ जण. हा मग
हा, आम्ही दोघच नवीन.
शेती करायचो आणि हे बाबा तिकडे यायचे.
हा
मग
हा शेत आहे ना आपलं तिकडं.
बरोबर.
यात यांचं वावर बी बाजूलाच आहे,
आम्ही
हा बाजूलाच आहे तिथं.
यांचं वावर पण बाजूलाच आहे आपल्या.
वरती बाजूलाच आहे तिथं आहे ना.
हा तुमच्याच खालच्या, हा
बरोबर बरोबर.
हम्म.
खालच्या साईडला.
आम्ही वरती तिकडे ना ते डोंगराच्या त्या तिकडे आहे ना शेती, शेती आहे आमची.
हा तिकडं आहे ना तुम्ही. बरोबर. हा
आमची तिकडे सुद्धा शेती आहे ना, तर आम्ही तिथे होतो.
आहे ना. हा आणि या काय ते पार तिथं तुमच्या वावराला खेटून वाटतं
तर त्यांनी आम्हाला बरोबर ओळखलं बघा. म्हणजे कसं असतं ना माणसं, आता आमच्या काय चेहरापट्टी एवढी लक्षात नाही राहिली, कारण बरेच वर्षांनी
हा
नवीन लग्न पंचवीस वर्षापूर्वी
आलो ना. पंचवीस वर्षापूर्वीचा काळ आता काय, पण त्या बाबांनी आम्हाला
हा
बरोबर ओळखलं बाबांनी.
बरोबर ओळखलं.
पंचवीस वर्षापूर्वी
आणि
हा मग
आम्ही
असे आम्ही चाललोय वरती शेतीत, इथं आलोय कांदे न्यायला.
चाललंय ना तेव्हा तिथंच आहे खाली. हा डाव्या खाली. हा मिलूच्या मोर.
तर चालता चालता असे भेटलेत आपले गाववाले आणि मग त्यांनी अशी ओळख दिली. असं असतं बघा, गावची माणसं, गावची मंडळी इतकी प्रेमळ आणि खरंच न विसरणारी.
लय पैसा झाला.
हे कांदे बघ, बराकी बिराकी बघ ते कांदे एक एक.
हा
हा ना, पैसा मोकार झाला इकडे.
हा
हे काय,
हा
काय होतं पूर्वीच्या काळामध्ये? काहीच नव्हतं.
काय होता सांगा बरं.
हा रस्ता चालता येत नव्हतं पायाने, चिखल एवढा.
हो इथून आम्ही बांधा, हे रस्ता झाला,
चिखल. हा तुम्ही तुमच्या शेताला जायचा
आज रस्ता, हा आज रस्ता
इथं बांध होता पहिले,
हाच
जायचा बा.
छोटासा रस्ता होता.
रस्ता तुमच्या तुमच्या शेताला जायला हाच रस्ता.
हा, आणि जमीन एवढी लेवल नव्हती, जरा वर खाली. आता कशी झाली बघा ना, एकदम भारी.
हा
इथूनच रस्ता तो, इथून चालत गेलेली आहे मी, इथून गेलेली आहे चालत.
एवढं पाय जायचे, एवढं पाय जायचे.
आपल्या पुष्पावती आणि मांडवी विचारणं द्यायला.
या आजी बघा, आजी म्हणू मावशी म्हणू काय म्हणू काय म्हणते.
काय काय म्हणायचं मावशी?
हे बघा लसूण आहे ना, वावरातला आहे ना, वावरातला लसूण आहे बघा, आणि गावठी लसूण आहे मस्त.
हा, लसूण. हो, वावरातला. हा.
आपल्या घाटकोपरलाच राहणाऱ्या होत्या.
घाटकोपरलाच राहायचे आहे आपण आणि आमच्या गावच्याच आहेत.
हा.
तर आता बघितलं लसूण कसं गावठी लसूण आहे बघा, का लसूण असं येतं आणि कांद्यासारखंच येतं आहे ना खाली, हे असे कांदे येतात आणि वरती हे कांदे मोठे छोटे आहेत फक्त.
हो. कांदे मोठे राहतात. हे लसूण लसूण छोटा आहे.
हा, नाना आणि मी आम्ही दोघे चाललोय आता इथे कांदे भरायला. तर ही पराग आहे कांद्यांची. इथे बघा सगळीकडे कांदेच कांदे आहेत. या वावरात पण कांदेच आहेत सगळे काढलेले. आणि ते समोर लाल लाल कलरचं दिसतंय का तुम्हाला? ते बघा, ते तिकडे कांद्यांची अशी ट्रॅक्टरने आता भरतायत कांदे. आणि इथून पण बघा कांदे. अरे बापरे, असं झाकून ठेवतात नाना? अच्छा, म्हणजे का हे ह्या वावरातूनच काढलेले आहेत काय?
अच्छा अच्छा, असं आहे काय?
काय इथे नाही बसले तिकडे.
हा हे बघा, हे बघा दाखवते मी तुम्हाला आता.
बसा बसा बसा.
हा हे बघा, हे भरायचंय आम्हाला गोण्या. ना ना गोण्या नव्हत्या,
नाही गोण्याची पुन्हा आणली.
मग आता आपल्याला गोण्या एवढूशाच,
हे काय बसले हा जुना पाय गोण्याच पुढे.
मग आता त्यांनाच
तुला काय वाटलं आहे भरून ठेवलं
बोला काय नाही, काय भरायचं त्याच्या काय दहा पंधरा मिनिटं लागतील भरायला. नाना काहीतरी पाहिजे होतं तर बसू मी पण आता.
काहीतरी पाय दाखा कचरा येईल.
नाही असं काहीतरी. या सर्वांनी कांदे भरायला. बघा मुंबईवाले कांदे वावरात बसून कांदे भरू भरून घेत आहेत. बघा गावाला असं असतंय ना, कशी मजा येते ना शेतात कांदे काढायला पण किती मजा येत असेल नाही.
काय मध्ये
बसून काम करायचंय फक्त,
ऊन किती
शेतामध्ये बसून काम आहे.
ऊन किती?
याला आरण म्हणतात ना, आरण.
अरे
कांद्याची साईज बघा.
हे काहीच नाही, लय भारी मोठमोठा काम.
इथं पे पहिलं
आणि हा कांद्याचा बी आहे
पहिलं कसला कांदा असायचा इथे.
अरे आता लय मोठे मापलेले.
हम्म?
ना ना याच्यामधून सॉर्ट आउट पण करणार ना, म्हणजे असं मोठा छोटा असा वेगवेगळा काढणार
हा गोणी भरताना
असं आहे का? मग तेव्हा पण बायका कामाला लावतात.
हम्म.
आम्ही भरणार आहे पण तुम्ही गोण्या उचलायची कामं करा.
मला हेल्पर आणलाय काय?
हेल्पर म्हणजे, आणि आम्ही काय इथं काय कामगार आणले तुम्ही गाडी.
ठेवणार कुठे?
मी तुम्हाला म्हटलेलं ना की आम्ही गावी कशासाठी चाललेलो एका दिवसासाठी, तर गावी येण्याचं मुख्य कारण हेच होतं आमचं, कांदे न्यायला आम्ही आलेलो आहोत खास करून. तर हे बघा आम्ही कांद्याच्या गोणी कांद्याच्या गोणी आम्ही सगळ्या भरल्यात
मी काय ओळखलं नाही काय रे?
सरबाची सून, सदाशिवची सून, संदीपची बायको.
आता. ना ना हे परत झाकून ठेवायला लागेल आपल्याला.
आम्ही जातो.
हे बघा हे पण घ्या सगळं,
काय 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 हा दाखव तुम्हाला.
हे बघा हे पण घ्या असं.
हा बस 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 बस.
नाही नाही इकडचं पण घ्या, तुम्ही जाताल ना.
अहो राव दे ते ते आता न्यायच्यात वरती
राहू दे, काय नाही म्हणजे.
ही सगळी वर नेणार आता.
काय याच्यात टाक.
बघा आता हे सगळं उचलून नेणार आणि तुम्हाला कांद्याची बराक दाखवते. तर ही कांद्याची बराक, हे बघा हे जे घर दिसतंय ना तुम्हाला असं जाळीचं, तर याच्यामध्ये हा कांदा सगळा स्टोअर करून ठेवला जातो. आता हा सुकायला ठेवलेला आहे, सुकल्याच्या नंतर मग असा याच्यामध्ये भरणार. हे बघा असा भरून ठेवला जातो. आणि पावसाळ्यात मग याला इथून असं प्लास्टिक वगैरे लावतात. हे बघा असं जाळीचा कपडा लावतात. हा नेट आहे, हा हा नेट असं लावला जातो म्हणजे पावसाने खराब होत नाही कांदा. आणि मग तो महिन्या दोन महिन्यातून साफ करतात, असा साफ केला जातो बाहेर काढून त्याच्यातला जो सडलेला कांदा असतो तो बाहेर काढतात, जेणेकरून दुसरा कांदा खराब नाही झाला पाहिजे. आणि असा स्टोअर करून ठेवतात शेतकरी. आणि मग जास्त कांद्याला भाव आला का मग तो कांदा बाहेर काढतात आणि विकतात.
तर मित्रांनो आमचे कांदे भरून झालेले आहेत आणि आमच्या कांद्यांच्या गोण्या बघा, अख्खी गाडी आम्ही पॅक करून टाकली. तर हात हे हात बघा आताही धुतले नाहीत, आता डायरेक्ट घरी गेले. आणि अवतार तर एकदम बेकार बेकार झालाय. नाना बसले तिकडे कोपऱ्यात कशी तरी आपले चेपून चेपून, आणि इकडे सगळ्या गोण्यांनी स्टोअर झालेले जाम. आणि बाबा आम्ही निघालो आता.
हा ते कॅमेरा लाव.
हा बाबा तुमच्या डोळ्यांचं ऑपरेशन झालंय?
हा हो या.
हा काय, चला येतो आम्ही. हा Bye bye.
बर या.
ते जायला लागत होतं.
आता आलेलो आहोत बनकर फाट्यापाशी. तर इथं बनकर फाट्यावर आता घ्यायचे आहे भाजी. तर हे बघा भाजीचा बाजार. वांगी, कोथिंबीर कशी आहे?
तीसला दोन आहे ताई, तीसला तीसला दोन.
वीस ला दोन, तीस ला दोन. थांबा मी बघून आली सगळ्या भाज्या पहिले. येते थांबा. बराच असा मोठा बाजार आहे इथं बघा.
वीस रुपये वीस रुपये
आणि वाटाणा कसा आहे?
तीसला अर्धा आहे, तीसला
तीस ला अर्धा.
पन्नासला किलो.
आपलं हे करते.
हा
अजून इकडून मेथी कशी आहे? वीस ला एक. अहो काय मुंबईचा भाव सांगता तुम्ही.
अहो ताई, आता उन्हाळा लागला, मेथीच नाही ती. आणि मग एवढ्या उन्हात बसायचं मग सोपं नाही.
आता सावली आहे ना, सावली.
आता आली सावली पाच वाजता.
तिकडं कशी आहे मेथी?
काय मेथी काय
एक आहे का दोन आहे या? एक आहे. कशी आहे ही?
वीस रुपये वीस.
हा वीस.
हा
वांगी कशी आहेत?
दहाला पावशेर.
दहाला पावशेर. आणि कडधान्य पण आहेत नाही तर. आ, मटकी कशी आहे ही मावशी? मटकी कसा ग्लास आहे?
दहा रुपये, दहा रुपये.
दहा रुपयाचा एक ग्लास द्या. एक द्या. आता इथून सुरुवात करते भाजी घ्यायची मी. हा हे बघा इथून अशा बरेच पुढपर्यंत सगळ्या भाजीवाल्याच बसलेल्या आहेत. बराच मोठा आता असा बाजार झालाय.
टोमॅटो वांगी भेंडी काहीतरी घ्या.
टमाटी कशी?
टोमॅटो दहा वीसला किलो.
वीस रुपये किलो.
टोमॅटो सब पक्षाने हात लावून बघताय.
हो नाही टोमॅटो स्वस्त आहे. आणि भेंडी
भेंडी वीसला पावे,
वीसला पाव भेंडी आहे.
तीसला अर्धा नाही बाई, तुला माझ्या मुली सांगते.
बरं द्या. काढू का द्याल अशाच भरून देताय? जून नाही ना?
हा द्या. अहो नाही होत आहे का एवढी मोठी.
हा कवळी आहेत ना, द्या. चला
झालं.
जरा भाजीच भाजी. हे बघा भाज्या सगळ्या घेतल्यात आणि आता निघतो. चला.
चला bye
Bye bye bye bye.
सगळ्यांनी बाय बाय करा.
Bye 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 bye.
Bye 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 bye. <laughs> येऊ परत भेटूया. किती अशी जाम दाबून दाबून भरली. तर आता हे पिकअपवाले प्रत्येकाला प्रत्येकाच्या गावोगावी असे सोडणार नेऊन.
ही लोक आहेत ना गावागावातून आहे ना बनकर फाट्यावरती मोल मोलमजुरीसाठी येतात आणि बनकर फाट्यावरून शेतापर्यंत तिथून शेतकरी त्यांना घेऊन जातो काम करायला.
हम्म. हम्म.
सकाळी नऊ वाजता घेऊन जाणार, नऊ वाजता बनकर फाट्यावरून त्यांना पिकअप करणार, त्यांची मोलमजुरी ठरवणार, फिक्स असते.
हम्म.
महिलेला मला वाटतं चारशे का पाचशे रुपये हजेरी आहे आणि पुरुषाला सहाशे का सातशे रुपये हजेरी आहे.
हम्म. हम्म.
आणि मग तिथून मग त्यांना हा ठरलेला एक त्यांचा टेम्पो आहे.
हम्म.
त्यांना आता हे डोंगरा डोंगरातून खेड्याखेड्यातून लांबून लांबून बनकर फाट्याला कामाला आलेले आहेत सर्व.
हम्म. फायनली आता घरी पोहोचलोय. वाजले सात वाजून दहा मिनिटं झालेत आणि आता पोहोचलोय. इतकी रात्र झाली आम्हाला येता येता. तर सकाळी आम्ही निघालो किती अकरा वाजता निघालो. त्याच्यानंतर आम्ही चार वाजेपर्यंत नेतवडला पोहोचलो. तिथून मग कांदे वगैरे घेतले, तिथून निघालो. नंतर भाजीपाला घेत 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 आलो. तर आता इथं बघा आलोय बरोबर सात वाजून दहा मिनिटांनी. आणि टायगरचे पप्पा आत्ताच मी दरवाजा उघडलाय आणि टायगरचे पप्पा आत्ताशी गाडी लावतायत तिथं. हे बघा गाडी लागते तिथं. तर मंडळी तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका विसरू नका. आणि भेटूया उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.